जर एक कर्णबधीर आई आपल्या कर्णबधीर मुलांना बोलता करू शकते, तर बोलकी आई तर कर्णबधीर मुलांना नक्कीच बोलतं करू शकते.
स्पीच थेरपिस्ट ऑडिओलॉजिस्टच्या मदतीने त्याचा मुलाचा वैयक्तिक थेरपी प्लॅन तयार करते. कारण जर आम्ही ही सोय केली नसती तर ती मुलं ह्या आमच्यापर्यंत पोहोचू शकली नसती आणि शिक्षणापासून वंचित राहिली असती. त्याच्यामुळे आम्ही ही सोय केलेली आहे.
आणि दुसरी म्हणजे तिथे मोबाईलचा वापर मुलं कमी करायला लागलेली आहेत, परंतु घरच्या लोकांशी संवाद मात्र मोबाईलवर ते छानपणे साधतात.
ज्या मुलाला ऐकायला येत नाही आणि ऐकायला येत नाही म्हणून तो मुलगा बोलत नाही, आणि ज्यावेळेस मुलं बोलायला लागतात स्वरनादमध्ये येऊन, त्यावेळेस हीच खरी तुमच्या कामाची पोचपावती असं म्हणता येईल का?
बरोबर. बरोबर, नक्कीच.
नक्कीच.
नमस्कार. कर्णबधिर दिन आणि जनजागृती सप्ताह या निमित्ताने आयोजित केलेल्या चर्चासत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वाती सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज याच निमित्ताने आपल्यासोबत आहेत मृदुला मॅम आणि कविता मॅम. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
स्वरनाद प्री स्कूलमध्ये चालणारं पूर्वप्राथमिक शिक्षण आणि विविध थेरपी याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ओके. आपल्या स्वरनाद Kothrud पुनर्वसन केंद्रामध्ये 0 ते 3 वर्ष वयाच्या मुलांकरता SpeechTherapy चालते आणि 3 ते 6 वर्ष मुलांकरता ही SpeechTherapy आणि पूर्वप्राथमिक शिक्षण इथे दिले जाते.
ओके.
हे पूर्वप्राथमिक शिक्षण आम्ही जो अभ्यासक्रम तयार केलेला आहे त्याद्वारे मुलांना दिला जातो. विविध उपक्रम आणि खेळातून, ॲक्टिव्हिटीमधनं त्यांचं आकलन, त्यांचं ऐकणं, बोलणं, संवाद ह्या कौशल्यांचा विकास केला जातो. तसंच त्यांना विचार करण्याची त्यांची क्षमता वाढवली जाते आणि त्यांची सर्वांगीण प्रगती आम्ही साधायचा प्रयत्न करतो. इथे आपल्या त्या अभ्यासक्रम जो शिकवला जातो तर त्याच्यामध्ये आपण वर्गामध्ये जे शिकवलं जातं त्याचा आपण वर्षातनं दोनदा त्यांची असेसमेंट घेतो, शैक्षणिक असेसमेंट त्याची घेतो.
ओके.
त्याच्यामध्ये त्या मुलाला किती आकलन झालेलं आहे, ऐकून त्याला किती समजतं आहे, समजलेलं तो शब्दात सांगतो का वाक्यात सांगतो, ह्याची आपण चाचणी करतो. त्याची कारक कौशल्याची पण आपण आणि गणिती ह्याचा आपण चाचणी घेतो. तसेच आपण इथे त्या अभ्यासक्रमाद्वारे आपण वेगवेगळ्या स्थळांना भेटी देतो. जसं की आहे भाजी मंडई आहे, मंदिर आहे किंवा प्राणी संग्रहालय आहे. त्याच्यातून मुलांना परिसराची माहिती होते, ॲट the same time त्यांचं सामाजिकरण होतं. आता आपल्या इथे ह्या इमारतीमध्ये आपली मोठी लायब्ररी पण आहे, ज्यामध्ये आमच्या कर्णबधीर मुलांना ज्या त्यांच्या लेवलप्रमाणे आणि त्यांना सुटेबल अशी आम्ही पुस्तकं आम्ही धुंडाळून आम्ही इथे आणलेली आहेत. आणि ह्याच्यामध्ये पालकांसाठी पण आहेत आणि मुलांसाठी, पालक पण त्या लायब्ररीचा लाभ घेऊ शकतात आणि ह्याच्याकरून सगळ्यांना वाचनाची आणि वाचनाची गोडी लागते. आणि ह्या इथे जसं आमची ही शैक्षणिक असेसमेंट होते, त्याचप्रमाणे इथे ऑडिओलॉजिकल असेसमेंट पण होते. म्हणजे ऑडिओलॉजिस्ट ही एडेड ऑडिओमेट्री करतात आणि स्पीच असेसमेंट करतात. त्याच्यातनं त्या मुलांनी जे श्रवणयंत्र लावलेलं आहे तर त्याला त्याचा किती फायदा होतो, त्याच्यातनं त्याला भाषा किती येते, किती ऐकतोय तो, ह्याचे असेसमेंट केली जाते आणि ही असेसमेंट ही फ्री असते. आता SpeechTherapy आमच्या इथे चालते. त्याच्यामध्ये मुलाचं ऐकणं, वाचा आणि संवाद हे कौशल्यांचा आपण विकास करतो. त्याच्यामध्ये ऑडिओलॉजिस्ट असते, स्पीच थेरपिस्ट, स्पेशल एज्युकेटर आणि ते कर्णबधीर बालकाची पालक ह्यांची एक टीम असते. तर स्पीच थेरपिस्ट ऑडिओलॉजिस्टच्या मदतीने त्याचा मुलाचा वैयक्तिक थेरपी प्लॅन तयार करते आणि त्याच्यामधनं त्या मुलाचा वाचा भाषा विकास होतो. आणि पालकांना स्पीच थेरपिस्ट ह्या ज्या थेरपीमध्ये ज्या ॲक्टिव्हिटी असतात त्या घरी कशा दैनंदिन त्यांच्या जीवनामध्ये इन्क्लूड करता येईल आणि त्यांचा वाचा भाषा प्रवास हा घरी पण चालू राहील असं बघितलं जातं. आणि त्याचबरोबर OccupationalTherapy पण दिली जाते, जी बाहेरच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर गेला तर 800-900 रुपये एका सेशनला लागतात. जे आम्ही इथे जी फी घेतो, जी एकदम नॉमिनल फी घेतो, त्याच्यामध्ये ते इन्क्लुडेड आहे, म्हणजे फ्री ऑफ चार्ज आम्ही OccupationalTherapy देतो. ऑक्युपेशनल थेरपिस्ट आठवड्यातनं 3दा आमच्या इथे येतात आणि सगळ्या मुलांचं स्क्रीनिंग करतो आणि ज्यांना आवश्यक असते, गरज असते त्या मुलांना आम्ही OccupationalTherapy देतो. तेव्हा ह्या सगळ्या ह्या स्वरनाद इथे उभं करायचा एकच आहे की एका छताखाली कर्णबधीर बालकाला लागणाऱ्या सगळ्या ज्या सोयीसुविधा आहे त्या त्यांना पुरवायच्या, जेणेकरून त्यांच्या पालकांचा वेळ आणि खर्च वाचेल आणि ते आपल्या मुलाच्या प्रगतीवरती लक्ष केंद्रित करू शकेल.
मॅडम, तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. स्वरनाद निवासी केंद्र याची प्रेरणा आणि त्याबद्दल काय फायदे वाटतात ते सांगाल?
ही निवासी शाळा सुरू होण्यापूर्वी आमचं डे केअर सेंटर अजूनही चालू आहे. तिथे रोज मुलं आणि बाहेरगावचे पालक ह्या डे केअर सेंटरमध्ये यायचे. परंतु जेव्हा ते बाहेरगावचे पालक खेडेगावातून यायचे तेव्हा त्या पुण्यासारख्या शहरामध्ये ॲडजस्ट होत नसायचे आणि आर्थिकदृष्ट्या इतके ते स्ट्रॉंग नव्हते की म्हणजे आपण एवढे पैसे देऊन शाळेजवळ राहू शकतो, म्हणून जरा शाळेपासून दूर अंतरावर ते घर घेऊन राहायचे.
बरोबर.
तसे त्यांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न असायचा की आणि कुटुंबाला त्याची सतत काळजी पण असायची की आपली बायको, आपलं मूल तिथे राहत आहे, ती वस्ती कशी आहे, हा एक त्याच्या कुटुंबाला सतत भेडसावणारा प्रश्न असायचा. आणि येण्या जाण्यात त्यांचा वेळ, पैसा, मूल कधी आजारी पडायचं, कारण ती एक दगदगच असायची. कारण खेडेगावातलं जीवन आणि शहरातलं जीवन यात खूप फरक असायचा.
नक्कीच. शुअर.
त्यामुळे ह्यावर असा तोडगा काढण्यात आला की ह्या निवासी शाळेची कल्पना सुचली आणि ही निवासी शाळा सुरू झाली. परंतु इथे आल्यानंतर त्या मुलांना आणि पालकांना सर्व सुविधा आम्ही एकाच छताखाली देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एक्झाम्पल, त्यांना कुठे OTसाठी जावं लागत नाही किंवा थेरपीसाठी कुठे बाहेर पडावं लागत नाही. प्री स्कूलिंग तिथेच होतं, त्यांची राहण्याची खाण्याची सोयीसुद्धा आम्ही तिथेच उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
आणि त्यामुळे इथे तो राहण्याचा आणि आई आणि मुलाचा एकत्र अभ्यास त्या व्यवस्थित आई घेऊ शकते, आईची यातायात होत नाही, त्यामुळे त्याचा फायदा ह्या निवासी शाळेचा त्यांना नक्कीच होतो.
हो. पुढचा प्रश्न मॅम असा असेल की स्वरनादने वय वर्ष 3 ते 6 या मुलांसाठी तयार केलेला अभ्यासक्रम याबद्दल सांगाल?
जसं मृदुला मॅडमनी सांगितलं की 0 ते 3 वयोगटातल्या मुलांसाठी आम्ही 1-to-1 therapy, जे SpeechTherapy आम्ही देतो, तसेच 3 ते 6 वयोगटातील मुलांसाठी आम्ही एक अभ्यासक्रम आखलेला आहे जो वर्षभराचा आहे. एक कॅलेंडर तयार केलेला आहे. महिन्यातल्या प्रत्येक आठवड्याला एक थीम आम्ही रन करतो. त्या थीममध्ये समजा उदाहरणार्थ आकार असेल तर आकारावर आम्ही त्याचं आठवडाभर आकारावर आम्ही त्या मुलांचं त्याच्यात मराठीत आकार, त्याचं नावं, त्याच्यात इंग्रजीमध्ये त्याची नावं, त्या आकारावर शिक्षिका त्याच्या गाणी, गोष्टी सगळं तयार करतात. म्हणजे जसं फिक्सेशन करता येईल त्या मुलांसाठी की आकार हे त्यांच्यासाठी आठवडाभर फिक्स होतो व परत आम्ही आठवड्याच्या शेवटी त्याच्यावर आम्ही ॲक्टिव्हिटी घेतो आणि तीच ॲक्टिव्हिटी म्हणजे आई घरी गेल्यानंतर त्या आकारांवर त्या मुलाला कितपत समजलंय त्याचं पण आकलन, म्हणजे वेगवेगळी उदाहरणं देऊन सांगते.
ओके. हं. हं.
म्हणजे समोसाचा आकार कसा आहे किंवा रुमालाचा आकार कसा आहे, हे आई पण घरी गेल्यानंतर त्याच्यावर अभ्यास घेते.
हं. हं. ओके.
त्यामुळे त्या मुलांचा फिक्सेशनमध्ये फरक पडतो. तसेच बातमी आठवड्यातून दोनदा आम्ही बातमी मुलांची घेतो.
हं.
म्हणजे प्रत्येक मूल एक एक बातमी घेऊन येतं, त्या बातमीतनं त्यांचा संवाद वाढवतो, त्याच्यातनं व्याकरण मुलांना शिकवतो.
हं.
बरेच मुलं बोलताना प्रत्यय व्याकरण लावून बोलत नाही, जसं तुम्ही आम्ही बोलतो तसं ती मुलं बोलत नाही.
बरोबर.
त्यामुळे त्या बातमीतनं पण त्यांचं व्याकरण, संवाद हे कसं होतं आणि बाहेर गेल्यानंतर दैनंदिन जीवनामध्ये ही मुलं त्याचा किती वापर करतात हे पण आम्ही बघत असतो. म्हणजे आई तर त्याच्यावर हे करत असते, आई पण आम्हाला येऊन सांगते की नाही आज ही बातमी झाली, मुलांनी ते तिथे वापरलं, किंवा आज आकार शिकवला तर मुलाने तो पटकन आकार आम्हाला सांगितला.
नक्कीच. हं.
त्याच्यावरनं आम्हाला कळतं की हां, आपण जे शिकवतोय त्या मुलांना पटकन समजते.
समज.
आणि परत आम्ही जशा आमच्या पायऱ्या आहेत, पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, ह्या तिसऱ्या पायरीपर्यंत जेव्हा मूल जातं तेव्हा आम्ही त्यांचा दुसरी ते तिसरीपर्यंतचा अभ्यास आम्ही कव्हर करून घेतो.
अरे वाह!
म्हणजे त्यांना ते पूर्णपणे आम्ही सर्वसामान्य मुलांच्या शाळेमध्ये जाण्यास सक्षम करतो.
हं.
आणि हा अभ्यासक्रम फक्त उरवडेमध्ये होतो असं नाही, डेकेअर Kothrudच्या शाळेमध्ये पण आणि पुन्हा पुसाळकर स्वरनादमध्ये पण हा सेम अभ्यासक्रम आम्ही चालवतो, राबवतो, जेणेकरून समजा इथलं मूल त्या शाळेत गेलं तरी त्याचं कुठलंही नुकसान होत नाही, तो बरोबर त्या ह्याच्यात तो
आहे ते कंटिन्यू.
कॅचअप कर.
कंटिन्यू करतो.
कर्णबधीर मुलांच्या प्रगतीमध्ये पालकांचा सहभाग असतो का? आणि असेल तर तो कितपत असतो?
कर्णबधिर बालकाच्या शिक्षणामध्ये पालकांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आणि गरजेचा आहे आणि हा मुद्दा आमच्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळेच आम्ही कर्णबधिर बालकाच्या पालकांना आम्ही वर्गामध्ये बसवतो, जेणेकरून ते पालक, शिक्षक एखादी कन्सेप्ट, एखादी संकल्पना मुलांना कशी शिकवत आहे, कशा पद्धतीने, काय वापरून शिकवत आहेत हे पालकांना कळतं आणि घरी जाऊन ते पालक त्या मुलाचा तशा पद्धतीने किंवा कसं घ्यायचं हे त्यांना सहज समजतं आणि ते सक्षमपणे आपल्या मुलाला ते शिकवू शकतात. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची द्विधा मनस्थिती वगैरे काही होत नाही किंवा त्या मुलाचा अभ्यास व्यवस्थित होतो. त्याचप्रमाणे आपण स्वरनाद संस्थेने एक अभ्यासक्रम आपण कोर्स तयार केलेला, 6 महिन्याचा पालक प्रशिक्षण कोर्स तयार केलेला, जेणेकरून त्याच्यामध्ये पालकांना आपल्या कर्णबधिर बालकाचे शिक्षण कसे करावे, त्याचे आरोग्य, त्याचं मानसिकता कशी जपावी ह्याच्याबद्दल आम्ही तज्ज्ञ लोकांना बोलवतो. सायकॉलॉजिस्ट आहेत, चाइल्ड स्पेशालिस्ट आहेत किंवा शिक्षक आहेत, ज्येष्ठ शिक्षक, ते येऊन आमच्या पालकांना मार्गदर्शन करतात आणि ह्याच्यामुळेच एक सक्षम पालक आम्ही तयार करतो आणि जे सक्षम पालक आपला एक सुजाण आणि सक्षम बालक तयार करू शकतं.
निवासी केंद्रामधील या मुलांच्या प्रगतीमध्ये तुम्हाला कोणते बदल जाणवतात?
आमचं निवासी केंद्र जे आहे ते उरवडेला आहे. तिथे सुंदर निसर्गामध्ये ते बांधलेलं आहे. त्याच्यामुळे तिथे येणाऱ्या पालक आणि मुलांमध्ये नक्कीच खूप बदल जाणवतो. तिथलं वातावरण स्वच्छ, इमारत आम्ही स्वच्छ जपतो कारण मुलं लहान आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे मुलांच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये फरक पडतो. जी मुलं घरी फक्त दूध आणि बिस्किट खात होती तर ती इथे येऊन ती पौष्टिक आहार आम्ही त्यांना देतो. सकाळचा दूध, चहा, नंतर हा संध्याकाळचा हलका नाश्ता, जे ह्या सगळ्या व्हरायटी म्हणजे कडधान्य म्हणा, पालेभाज्या म्हणा, ह्या सगळ्या आम्ही जेवणामध्ये एक आठवड्याचा मेनू आमचा तयार असतो. त्याच्यामुळे ते सगळं मुलं आवडीने खातात. आणि दुसरी म्हणजे तिथे मोबाईलचा वापर मुलं कमी करायला लागलेली आहेत, परंतु घरच्या लोकांशी संवाद मात्र मोबाईलवर ते छानपणे साधतात.
7.
लवकर झोपतात, सकाळी लवकर उठतात, व्यायाम होतो, नंतर संस्कार वर्ग भरतो, शाळा असते, खाली मोठं ग्राउंड आहे खेळायला, त्यामुळे त्यांचं फिजिकल ॲक्टिव्हिटी पण चांगल्या पद्धतीने होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे तिथे त्यांच्या कानावर सतत बोलके वातावरण त्यांना मिळतं, कारण तिथे असणाऱ्या ह्या सगळ्या आया म्हणजे जवळपास 17-18 आया ह्यांचं सतत बोलणं, तिथे असणारे कर्मचारी ह्यांचा आवाज त्या मुलांच्या 24 तास कानावर पडत असतो.
हां. कानावर.
घरी काय होतं की 3 ते 4 जणांचं हे कुटुंब असतं, त्याच्यामुळे घरात गेल्यानंतर आई घरात गेल्यानंतर ती आपापल्या कामामध्ये असते, वडील थकून आलेले असतात, ते आपापल्या ह्याच्यात असतात.
कानावर.
त्याच्यामुळे ह्यांच्याशी बोलण्याची किंवा संवाद साधण्यासाठी ह्यांना बरोबर मिळत नाही कोणी समवेत.
भेटत नाही तेवढं.
परत तिथे समवयस्कर मुलांबरोबर त्यांना राहण्याची संधी उपलब्ध होते आणि तिथे असणाऱ्या सगळ्या पालकांबरोबर त्यांचं एक वेगळं नातं तयार होतं. त्याच्यामुळे त्यांना भावना कळतात, त्यांचा बौद्धिक विकास होतो, सामाजिक विकास होतो. त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये बराच फरक पडायला होते. आणि अभ्यासाचं इतर मुलं अभ्यास करतात त्याच्यामुळे ते पण अभ्यास घेतात. समजा ह्या आईला समजा येत नसेल किंवा ह्या आईजवळ त्यांचं मूल स्वतःचं बसत नसेल तर दुसऱ्या आईजवळ बसतं, त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास असा काही थांबत नाही.
थांबत नाही.
आणि सांगायला आवडेल की तिथे ज्या कर्णबधीर माता आहेत, म्हणजे ज्या बोलू शकत नाही, पण त्यांची पण मुलांमध्ये पण हा फरक जाणवतो.
ओके.
इतर बोलक्या वातावरणात ती मुलं वाढतात, त्याच्यामुळे हा खूप मोठा बदल त्याच्यामध्ये जाणवतो.
मॅडम, आपल्या या स्वरनाद पुनर्वसन केंद्रामध्ये येणारी जी मुलं आहेत ती आपल्या जवळपासच्या भागातीलच आहेत की दूरवरनं येतात?
जवळपासची तर येतातच, पण दूरवरून म्हणजे 50-60 किलोमीटर अंतर कापूनसुद्धा आपल्या इथे मुलं ये जा करतात. जसे की चाकण आहे, शिक्रापूर आहे, हडपसर, चिंचवड या ठिकाणावरनं आपल्या इथे मुलं येतात. आणि आम्ही त्यांच्याकरता माफक दरामध्ये बसेसची सोय केलेली आहे. आपल्या इथनं ह्या सगळ्या रूटवरती आपल्या बसेस आहेत आणि माफक दरामध्ये आई आणि मूल ह्या बसेसमध्ये प्रवास करतं. कारण जर आम्ही ही सोय केली नसती तर ती मुलं ह्या आमच्यापर्यंत पोहोचू शकली नसती आणि शिक्षणापासून वंचित राहिली असती. त्याच्यामुळे आम्ही ही सोय केलेली आहे.
या मुलांना शिकवताना, यांच्यावर काम करताना पालकांचा सहभाग हा असतोच, परंतु पालकांशी तुमचा संवाद कसा आहे?
पालकांचा आमचा संवाद तर जसं आता माता पालक इथे येत असतात, त्याच्यामुळे आमचा त्यांच्याशी येता जाता तर असतो संवाद. पण तसे आम्ही वर्षातनं दोनदा क्लास मीटिंग आमच्या असतात. त्याचप्रमाणे इथे येणारे मूल हे लहान असल्यामुळे माता पालक असतात, त्यांच्यामुळे आम्ही त्यांच्याकरता महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याशी खूप जोडले गेलो असतो. आठवडाभर त्यांच्याकरता आम्ही वेगवेगळे प्रोग्राम जसे निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पाककला किंवा सहल, सांस्कृतिक कार्यक्रम असे आयोजित करतो. कारण ह्या ज्या माता असतात ह्या आपल्या बालकाच्या काळजीने खूप त्रस्त असतात, तेव्हा त्याच्यातनं त्यांना थोडंसं आउटलेट, थोडं मोकळं वातावरण मिळावं आणि त्यांना एक जगण्याची नवीन उर्मी मिळावी ह्यासाठी आम्ही तो राबवतो कार्यक्रम. तसंच आमचे बाबा पालक जे नोकरी धंद्यामुळे रोज येऊ शकत नाही किंवा वर्गामध्ये काय चाललेलं आहे किंवा केंद्र कसं आहे, केंद्रामध्ये काय काय सोयी आहे हे बघायला त्यांना येता येत नाही, तर त्यांच्याकरता आम्ही बाबा पालकांसाठी एक दिवस आम्ही मीटिंग ठेवतो, ज्याच्यामध्ये ते आमच्याशी तसे त्या दिवशी संवाद साधू शकतात, वर्गामध्ये बसून शिक्षकीचे संवाद साधू शकतात. तसेच आमचा पालकांचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, माजी पालकांचा पण व्हॉट्सॲप ग्रुप आहे, ज्याच्याकडून आम्ही त्यांच्याशी अजून बांधून ठेवलेलं आहे आम्ही.
तसेच आमच्या इथे समुपदेशक आहेत, आमच्या पालकांचं मनोबल वाढवत असतात आणि आमच्या पालकांना हक्काचा असा एक कोपरा असतो की जिथे ते आपलं मन मोकळं करू शकत असतात. तसेच आमच्या 75% आमच्या ज्या शिक्षिका आहेत या कर्णबधीर बालकांच्या माता आहेत आणि त्यांना आमच्या पालक कोणत्या अडचणीतून जातात ह्याची पूर्ण जाणीव असते. त्याच्यामुळे आमचे पालक त्यांच्याशी खूप मनमोकळेपणे बोलू शकतात. आमच्या इथे कुटुंब दिन साजरा केला जातो. पालकांबरोबर कुटुंब हे सुद्धा कर्णबधीर बालकाच्या शिक्षणामध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे त्यांचा. आणि हे मूल दिवसभर आई आणि मूल कुठे जातं, काय करतं हे कुटुंबाला कळावं ह्याकरता आम्ही कुटुंब दिन आयोजित करतो. कुटुंबाबरोबरच त्याच्यामध्ये जे आजूबाजूचे शेजारचे असतात ते पण येऊ शकतात आणि ते पण हे सगळं केंद्र बघू शकतात, आपलं ते कर्णबधीर मूल काय करतंय आणि त्याचं महत्त्व काय आहे हे त्यांना त्याच्यामुळे पटतं.
कविता मॅम, खरं तर स्वरनाद केंद्रामध्ये, निवासी केंद्रामध्ये तुम्ही काम करत असताना तुमच्या गोड अनुभवांची शिदोरी आम्हाला ऐकायला आवडेल. काही अशा यशोगाथा असतील त्या सांगायला आम्हाला.
नक्कीच सांगायला आवडेल. आमच्याकडे प्रेम आणि नैना देवरे हे दोघं कर्णबधीर मुलं होती आणि त्यांच्याबरोबर त्यांची आई देखील ही कर्णबधीर होती. इथे निवासी शाळेमध्ये येण्या अगोदर त्या दोघांचे इम्प्लांट झाले होते, पण त्यांना अशी थेरपी किंवा SpeechTherapy अशी नीटशी मिळालेली नव्हती.
मिळाली नाही.
16 ऑगस्ट 2022मध्ये आमचं हे निवासी शाळा सुरू झाली तेव्हा ते तिघंही आमच्या निवासी केंद्रामध्ये आले होते. त्याच्यामुळे सुरुवातीला आई आणि मूल हे पूर्णपणे खानाखुणांची भाषा बोलत होते, कारण त्यांचा संवादच होता, कारण आई बोलत नव्हती आणि मुलांना मशीन लावून इम्प्लांट होऊनही त्यांना पुरेसं SpeechTherapy किंवा अशा प्रकारची शाळा त्यांना मिळाली नव्हती. त्याच्यामुळे तीही मुलं खानाखुणाच करत होती. वडील होते, पण वडील ऑइल टँकरचं ड्रायव्हर म्हणून काम करायचे. त्याच्यामुळे महिन्यातल्या 15-20 दिवस तर ते घराच्या बाहेरच असायचे. त्याच्यामुळे ह्या मुलांशी संवाद साधायला असं बोलकं कोणी नसायचं.
कोण?
ते जेव्हा ते आमच्या पुसाळकर स्वरनादमध्ये तेव्हा आले होते तेव्हा ही मुलं थोडीशी लाजरी बुजरी अशी होती. नंतर हळूहळू त्यांचं ऐकण्याची क्षमता वाढली, त्यांचं आकलन वाढायला लागलं. सुरुवातीला शब्द उच्चारायला लागले, मग दोन शब्दांचं वाक्य बोलायला लागले, बातमीतनं ते संवाद साधायला लागले. म्हणजे बातमी आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे, त्याच्यातनं व्याकरण किंवा ह्या सगळ्या गोष्टी ते बोलायला लागले.
बरोबर.
आणि जे काही टीचिंग मटेरियल होतं त्या मुलांसाठी लागणारं, जी शिक्षिका शिकवत असायची ती सर्व पालक तयार करतात आणि मुलांचा अभ्यास ते संध्याकाळी घेतात. तर हे सगळं टीचिंग मटेरियल ती कर्णबधीर आई तयार करायची. परंतु ते टीचिंग मटेरियल तयार केल्यानंतर ते शिकवणार कोण? म्हणून जे पालक तिथे राहत होते त्या पालकांच्या मदतीने ती त्या मुलांना शिकवायची. जर एक कर्णबधीर आई आपल्या कर्णबधीर मुलांना बोलता करू शकते, तर बोलकी आई तर कर्णबधीर मुलांना नक्कीच बोलतं करू शकते.
येस. बरोबर.
हे ह्या हॉस्टेल किंवा निवासी शाळेचा फायदा मी म्हणून सांगू शकते की कर्णबधीर जरी आई असली तरी तिथे असणाऱ्या पालकांच्या सहभागामुळे ही मुलं आणि ते पालक आणि बऱ्याचशा कर्णबधीर आयासुद्धा आता थोडे थोडे उच्चार काढायला, खूप असं मी म्हणणार नाही, पण थोडे थोडे उच्चार काढायला लागलेत.
बरोबर
हे आमच्यासाठी नक्कीच खूप प्रेरणादायी एक्झाम्पल आहे.
आहे.
त्याच्यामुळे आमच्या निवासी शाळेचा फायदा हा नक्कीच ह्या मुलांना होतो.
मॅडम, हाच प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छिते. तुमची अनुभवांची शिदोरी, तुमची यशोगाथा नक्कीच ऐकायला आवडेल.
आता इथून आपल्या स्वरनादमधून 1000 मुलांनी प्रशिक्षण घेतलेले आहेत जवळपास आणि त्यातले 800 मुलं आपली ही इंटिग्रेट झालेली आहेत. त्यातल्या एका मुलाची मी फक्त सांगते की श्रवण राऊत हा एक मुलगा होता आपल्याकडे. तर तो सासवडजवळ खूप इंटिरियर पार्टमध्ये राहत होता आणि त्याचं 1.5 वर्षाचं असताना त्याचं कर्णबधिरत्व कळलं. आता इतक्या आतमध्ये इंटिरियर भागामध्ये राहत असल्यामुळे परत ते शेतकरी कुटुंब, खूप लो सोशो इकॉनॉमिकल त्यांचा स्टेटस असल्यामुळे हे सगळ्या मशीन घेणं, हे घेणं, ह्याच्यामध्ये त्यांना थोडा वेळ झाला. तर 2 वर्षाचा असताना त्याची थेरपी सुरू झाली.
हां.
6 महिने त्याच्यामध्ये गेले. मग 2 वर्षाचा असताना त्याची थेरपी सुरू झाली. 7-8 महिने थेरपी होते की नाही, कोविड सुरू झाला. जरी कोविड सुरू झाला तरी थेरपी बंद, सगळं बंद होतं. तरी आम्ही ऑनलाईन थेरपी चालू केली. ऑनलाईन थेरपी आम्ही घ्यायची तर त्यासाठी चांगलं नेटवर्क पाहिजे, चांगला फोन पाहिजे. त्या आईकडे तेवढंही व्यवस्थित नव्हतं. नेटवर्कचे तर खूपच प्रॉब्लेम होते.
बरोबर.
पण तरी पण ती कोणाचं ह्याचा मोबाईल घे, त्याचा मोबाईल घे करून माझ्याकडनं थेरपी घ्यायची. जर थेरपी घेताना व्हिडिओ कॉल ड्रॉप झाला तर ती मला ऑडिओ कॉल करायची की ताई कसं घेऊ, काय करू पुढे. ती सगळं म्हणजे एकदाही तिने थेरपी बुडवली नाही आहे. आणि तिने थेरपी तशी फोन कॉल करून, रिचार्ज नसला तर दुसऱ्याचा फोन घेऊन, म्हणजे इतकं तिने कोविड काळामध्ये तिने केलं.
हां.
त्यानंतर 1 वर्ष त्याच्यामध्ये गेलं. नंतर त्या मुलाचं इथे पूर्व प्राथमिक शाळेमध्ये त्याचं ॲडमिशन झालं. तिने त्या मुलाला घेऊन त्याचे बाबा आणि ती आई आणि ते मूल हे इथे शाळेच्या जवळ त्यांनी खोली घेतली आणि ते राहायला आले. त्यांचा मोठा मुलगा त्यांनी गावालाच ठेवला, आई बाबांकडे त्यांच्या इथे ठेवला आणि हे तिघंजण इथं राहायला आले. बाबांनी शेतकरी ते होते, त्यांनी ते काम सोडलं आणि इथे कंपनीमध्ये त्यांनी काम सुरू केलं आणि फक्त आणि फक्त या मुलाकरता ते इथे येऊन राहिले.
मुलाकरता.
आणि तिने म्हणजे इतकी रेग्युलर ती असायची थेरपीमध्ये, जे काही सांगतोय ते सगळं व्यवस्थितपणे ती करून घ्यायची. वर्गामध्ये म्हणजे जे शिक्षक सांगतील ते. आता तो मुलगा इतक्या छानपणे बोलतो, प्रश्न विचारतो, म्हणजे त्याचं म्हणजे त्याची काय म्हणतात जिज्ञासा इतकी आहे की त्याला सगळीकडे काय चाललंय सगळं विचारायचं असतं आणि तो विचारतो का, कशासाठी, काय, असं म्हणजे इतकं तो प्रश्न विचारू शकतो. आणि आता तो छानपणे रेग्युलर स्कूलमध्ये इंटिग्रेट झालेला आहे. तर हे मला खूप चांगलं वाटतं की एका आईने कोविडच्या काळामध्ये पण धडपड करून कसं तरी करून जिद्दीने आपल्या मुलाला उभं केलं. ते खूपच आदर्श आहे.
आणि ज्या वेळेस ज्या मुलाला ऐकायला येत नाही आणि ऐकायला येत नाही म्हणून तो मुलगा बोलत नाही, आणि ज्यावेळेस मुलं बोलायला लागतात स्वरनादमध्ये येऊन, त्यावेळेस हीच खरी तुमच्या कामाची पोचपावती असं म्हणता येईल का?
बरोबर. ऑब्व्हियस, बरोबर, नक्कीच.
नक्कीच.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, गप्पा मारल्या. मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.